श्री गुरुभ्यो नमः, गुरु राघवेंद्राय नमः. मी Ravindra कडदकई, राघवेंद्र व्यक्ती विकास केंद्र, vijayapura, कर्नाटकातून आपल्या सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज एक vishesh prarthana घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. जेव्हा हा एपिसोड शूट होत असेल तर त्या टायमाला जवळजवळ आमचे चारशे चौदा काहीतरी सबस्क्रायबर होते. आणि या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे राघवेंद्र व्यक्तित्व विकास केंद्र किंवा R V V K या चॅनलवर आम्ही काही मेडिटेशन बाबतीत पण काही ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न केला होता. रामरक्षा स्तोत्र मेडिटेशन, नंतर मनशांती, तर हे असे काही प्रोग्राम्स होते की ज्याच्यामध्ये ध्यानाच्या मार्गाने किंवा मेडिटेशनच्या मार्गाने काही सकारात्मकता आपल्यामध्ये येऊ शकते का, हा एक आमचा प्रयत्न होता. आणि हे दोन भाषेमध्ये आम्ही केले होते, एक मराठी आणि एक कानडी. आणि ह्या दोन्ही भाषांमध्ये आम्हाला उत्कृष्ट, अगदी उत्कृष्ट सॉरी असा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. आणि त्याच्यानंतर आमची अभिलाषा थोडीशी वाढली. म्हटलं हे होऊ शकतं, कारण व्हॉट्सअपवर अनेक लोकांचे आम्हाला मेसेजेस मिळाले की आम्ही सांगितलं होतं की एकवीस दिवस तुम्ही हा प्रोग्राम करून बघा आणि त्याचे काय परिणाम होतात तुम्ही आम्हाला सांगा. आणि व्हॉट्सअपवर अक्षरशः त्या लोकांनी आम्हाला काही मेसेज पाठवले की काहींचे प्रॉब्लेम्स होते तर ते कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह झालेले आहेत, काही मानसिक होते आणि काही शारीरिक होते. आणि माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की जेव्हा तुमच्या शारीरिक समस्या असतात त्याला जवळजवळ एटी पर्सेंट म्हणजे ऐंशी टक्के जे आहे ते रूट कॉज जे त्याचं आहे, त्याचं मूळ जे आहे ते मानसिकमध्ये कुठेतरी आहे, सायकॉलॉजीमध्ये आहे. आणि हे सायकॉलॉजी कसं आहे की दिवसभरामध्ये जवळजवळ साठ हजार विचार, बघा साठ हजार विचार आपल्या मनामध्ये येतात. मग ते पॉझिटिव्ह असतील, निगेटिव्ह असतील, that is different issue.
पण ह्या साठ हजार विषयांवर किंवा विचारांवर तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करत असाल, नकारात्मकता तुमच्याकडे जास्त येते आणि डेफिनेटली जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत असाल तर ती सकारात्मकता तुमच्याकडे जास्त येत असते. मग कुठलाही प्रसंग येऊ दे, त्याला कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता ते त्यावर ठरतं की तुम्ही कसा विचार करता. आणि आमचा असा प्रामाणिक प्रयत्न आहे की आपल्या सगळ्यांची विचारांची जी दिशा आहे ती आपण शक्यतो सकारात्मक ठेवूया आणि त्या संदर्भातच आमचे काही अजून जास्त एपिसोड घेण्याचा आमचा विचार चाललेला आहे. माझी स्वतःची अशी इच्छा आहे की जे रोग आहेत, सो कॉल्ड रोग आहेत, मग त्यात कॅन्सर असेल किंवा त्या टाईपचे अजून काहीतरी डिसीज असतील, मानसिक विकार असतील, तर सगळे नव्हे पण थोडे तरी आपण ह्या विचारांच्या माध्यमातून त्याच्यावर विजय प्राप्त करू शकतो का? आणि त्याच्यावर आम्ही छोटेसे प्रयोग पण केले आहेत. मी आवर्जून सांगेन की एक पेशंट ज्यांनी आमचा हा व्हिडिओ बघितला आहे आणि त्याच्यावर त्यांनी अंमलात पण आणलं, एकवीस दिवस त्यांनी केला आणि त्या मॅडमनी मला सांगितलं की डॉक्टरच्या रिपोर्टनुसार त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होता आणि एकवीस दिवसानंतर जेव्हा परत ते डॉक्टरकडे गेले होते, म्हणजे जवळजवळ पंचवीस दिवसानंतर, तर डॉक्टरनी त्यांना सांगितलं की ह्याच्यामध्ये खूपसा सुधार आलेला आहे. आणि हे त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज केलं की औषध आमची चालली होती आणि त्याच्याबरोबर रोज रात्री झोपताना मी हे एक वेळ बघत होते. तर त्याच्यामध्ये आम्हाला कॉन्फिडन्स वाढला की हां, हे असं होऊ शकतं. त्याच्यानंतर कित्येक मेसेज आमच्या असे आहेत, आमच्या केंद्रामध्ये पण आम्ही बघितले की किती लोक आम्हाला सांगतात समोरून की बाबा हे असं असं आहे, आमचे असे असे इम्प्रुव्हमेंट व्हायला लागले. एक दोन तीन विद्यार्थिनी होत्या, घाबरत होते ते एक्झामला, पण आता सरळ एक्झाम देत आहेत. कुठलंही मेडिसिन नाही, कुठलंही औषध नाही, काही नाही, फक्त विचारांची पद्धत जी होती ती आपण चेंज केली, सुधारली आणि त्यांची पर्सनॅलिटी सुधारली. मला असं नाही म्हणायचं की बाबा मी सगळे ते जे काही रोग आहे आपण याच्यातनं काढू शकतो, पण डेफिनेटली जे काय तुम्ही मेडिसिन्स घेताय त्याला हे सपोर्टिव्ह होईल याची मात्र मी तुम्हाला खात्री देतो. आणि भविष्यात आम्ही असे खूपशे एपिसोड करणार आहोत की ज्याच्यामध्ये व्यसन असतील, सिगरेट, दारू किंवा बिडी म्हणा, मोबाईल सर्वात मोठं, तर हे सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करणार आहोत आणि आम्ही ट्रीटमेंट पण देणार आहोत. आणि कसं आहे की आमची पण थोडी काही अपेक्षा आहेत आपल्या सर्वांकडून की गुरूंच्या आशीर्वादाने, गुरूंच्या अनुग्रहाने, कुलदेवताच्या अनुग्रहाने कमीत कमी हा जो मेसेज आहे हा एक हजार लोकांपर्यंत तरी पोचावा. म्हणजे काय की एक हजार फॅमिलीपर्यंत, एक हजार कुटुंबांपर्यंत हा आमचा मेसेज पोचवावा, ही माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी एक हजार सबस्क्रायबर्स पाहिजे. आता जे आमचे सबस्क्रायबर आहेत ते काही कानडी आहेत, काही मराठी आहेत, मला माहिती नाही किती लोक काय काय आहेत, पण मी सगळ्यांना ही रिक्वेस्ट करतोय. आणि एकदा ते हजार आले, हे तुमच्यावर सोडलेला विषय आहे. आता बघा, चारशेच्या वरती आपण ऑलरेडी आलेलो आहोत. फक्त प्रत्येक माणसाने एक सबस्क्रायबर जरी दिला, फक्त एक, तरी पण आठशेच्या वरती जाऊ. आणि जर शेजाऱ्यांचं, मित्रांचं, नातेवाईकांचं चांगलं होत असेल तर आपल्याला तर खुशी होते. आणि गुरु जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळतो. मे बी असं असेल की ती त्यांची इच्छा असेल आणि आम्ही कुठेतरी माध्यम होत असू, आपण सगळेच माध्यम होत असू. एनी how, तर हा एक प्रयत्न आहे आणि ह्या प्रयत्नासाठी आमचे जोरदार काय म्हणतात धडपड चाललेली आहे आणि हे तुमच्या सहकार्याने ते होणार याची मला खात्री आहे. हां, आता फक्त किती लवकर व्हायचं आहे ते तुमच्या हातात आहे. आता हा एपिसोड जेव्हा तुमच्याकडे येईल आणि जर तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं, मला वाटतं एका आठवड्यापर्यंत आपण स्टार्ट पण करू का. काही ऑलरेडी आम्ही डाटाज कलेक्ट केलेले आहेत की कुठल्या पद्धतीने आपण करू शकतो, काय करू शकतो, ध्यानाच्या माध्यमातून, सेल्फ हिप्नॉटिझमच्या माध्यमातून, सेल्फ अवेअरनेसच्या माध्यमातून आपण हे सगळं करू शकतो. तर मी तुम्हाला शेवटी परत एकदा रिक्वेस्ट करतो की प्लीज ही आमची जी छोटीशी कुटुंब आहे, म्हणजे छोटासा कुटुंब आहे, चारशे लोकांचं कुटुंब म्हणजे छोटासा आहे, तर आपण थोडंसं त्याला एक्सपांड करूया आणि त्याच्यानंतर गुरूंची मर्जी किती लोकांकडे जर जाईल ते आपल्या हातात नाही. हां, पण ट्रीटमेंट घेणं हे आपल्या हातात आहे. आजही तुम्ही आमच्या चॅनलवर जावा, त्याच्यात दोन प्लेलिस्ट आहेत, एक कानडी आणि एक मराठी. तर त्या मराठी प्लेलिस्टवर जावा, तुम्ही बघा तिथं काय काय आहे आमचे प्रोग्राम्स आणि ते करण्याचा प्रयत्न करा.
फक्त एकदा बघून फायदा नाही आहे, तर ते एकवीस वेळा ते मेडिटेशन्स तुम्हाला करायला लागतील, एकवीस दिवस. आणि जसं ते मॅडमने आम्हाला सांगितलं की त्यानुसार जर तुम्ही रात्री झोपताना केला तर त्याचा इफेक्ट खरोखरच खूप छान होतो, अगदी एक्सलंट होतो. तर बघा, विचार करा आणि कृपा करून आपलं हे जे कुटुंब छोटंसं आहे त्याला जरा मोठं करूया. आणि दवा और दुआ असं म्हणतात की दुवा जे आहे ते स्वस्तात मिळत नाही आणि दवा जे आहे त्याच्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. दुवामध्ये पैसे खर्च करायला लागत नाही, पण ते स्वस्तात मिळत नाही. स्वस्तात मिळत नाही याचा अर्थ काय की ते मनापासून, हृदयापासून, हृदयचक्रापासून ते यायला लागतं. आणि एकदा ते आलं तर ज्याला त्याची गरज आहे तिथपर्यंत अगदी सहज पोचतं. याचा मला अनुभव आहे. तर आपण परत पुढच्या सगळ्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत. कृपा करा आणि हजाराच्या वरती जेव्हा आपण येऊ तर ऑनलाईन ट्रीटमेंट आपण एक्झॅक्टली ऑलमोस्ट फुकट, मुफ्त हे आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि जरी कोणाला काही मदत करायची असेल तर ते करू पण शकतात वेगवेगळ्या पद्धतीने. मग ते आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल किंवा वेगवेगळ्या सब्जेक्ट्सबद्दल असतील, तर you are most welcome. Thank you very much. सगळे सुखी राहावा हीच मी आमच्या गुरूंकडे, श्री राघवेंद्र स्वामीकडे प्रार्थना करतो आणि आपली भेट लवकरच मी परत घेईन. हां, अजून एक, आम्ही काही मशीनद्वारा पण काम करण्याचा प्रयत्न केले, त्याच्याबद्दल पण तुम्ही मला सहकार्य केलं आहे, सपोर्ट दिला आहे, त्याबद्दल खरोखर धन्यवाद. Thank you, thank you very much. Namaste.